जाताना तुम्ही आम्ही बघताय मुलीला, आता जुना जमाना गेला, नुसतं जाळ घालायचं चुलीला. याचा आपण कधीतरी गंभीरपणे विचार केलाय का? असं म्हणल्यावर एक पोरगं म्हणलं केलाय. आता कशाने केलाय सांग. तुम्हाला आवाज येतोय बरोबर?
पुढे या सर.
याचा आपण कधीतरी गंभीरपणे विचार केलाय का? याचा आपण कधीतरी गंभीरपणे विचार केलाय का? सतत दिव्याचाच विचार पण पंथीचा झालाय का? नव्या दुनियेत पाऊल टाकून फुलपाखरं बनून उडायची, नव्या दुनियेत पाऊल टाकून फुलपाखरं बनून उडायची, त्या अगोदरच उमलणारी कळी का आणि कशासाठी फोडायची? प्रत्येक क्षेत्रात पुढे जाताना तुम्ही आम्ही बघताय मुलीला, प्रत्येक क्षेत्रात पुढे जाताना तुम्ही आम्ही बघताय मुलीला, आता जुना जमाना गेला, नुसतं जाळ घालायचं चुलीला. या अभिमानी वाघिणीला प्रत्येकाने आदराने सलाम ठोकावा, प्रत्येकाने आदराने सलाम ठोकावा. लहान मुलाला प्रत्येक बाळाला कुतूहल असतं उमलणाऱ्या कळीचं, लहान मुलाला प्रत्येक बाळाला कुतूहल असतं उमलणाऱ्या कळीचं, फुल कसं काय होतं कळीचं, तसं मलाही असतं कवितेच्या ओळीचं, तसं मलाही असतं कवितेच्या ओळीचं. बाजारला जाता का ना आठवडे? कधीतरी गेलाय का नाही? मग मी लहान असताना आईसोबत गेलेलो होतो, पण आईच आपलं चाललंय बाजार भरायचं. म्हणलं आपलं ती भाज्या घेते, कारण त्यांना काळजी होती माहिती आहे का, आईचा पदर धरून वडत मागं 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 आपलं गेलो, पण आईचं आपला चाललंय तिचं तिचं काम. मग मी काय केलं की म्हणलं समजा आता इथं भाज्या येत्या, इथं टमाटा येते, तिला नाचायला म्हणून उलटा पेपर धरून इंग्रजी लागला वाचायला. आता उलटा पेपर बघून हसायला लागलं सफरचंद. तेवढ्यात रताळ्यानं वाचन केलं बंद. मधी पडू पडू नकोस, मधी पडू नकोस, दादागिरीत फोडलं गाजार. आणि तेवढ्यात संत्रे म्हणाली तुला दाखवीन पिढीचा बाजार. आणि खेड्यातल्या मुलामध्ये प्रचंड टॅलेंट असतं, त्या मुलामध्ये इतकं टॅलेंट भरलेलं आहे. मग पोरांना म्हणलं आपण सगळे बांधव आहोत आणि भांडणं नाही केली पाहिजे, खरं आहे का नाही? मग पोरं काय काय गमती जमती करते, म्हणलं आता यांची गंमत बघूया आपण थोडेसे म्हणलं. मग त्या पोरानं काय केलं बघा, म्हणलं भांडणं लागली तर आपण मिटवली पाहिजे. तेवढे एक पोरगं म्हणतं नाही नाही पेटवली पाहिजे ना. म्हणलं हे सगळं चांगलं नाही, कारण एक जर भांडणं लागली सोडवायचं सोडलं मग तो होली दणका जोरात. मग म्हणलं त्यावेळी कशी द्यायची, मुलांना मला सांगायचं होतं. म्हणलं कसा शब्दांचे फटकारेमधून दणका असतो, तुम्ही सांगा कसं मिटायचं, पेटवलं मिटतं का? तुम्ही सांगा कसं मिटायचं. एक म्हणतंय पेटतं, दुसरं म्हणतंय.
आणि ती हळू सोडते.
लाईट आली सर, लाईट आली.
दिवस रात्र काम लिवलंय भाळी, रानात तुडवत चाले रात्र काळी, अंगात फाटकी चोळी, डोईवर मोळी. का कष्टाशिवाय दुसरं सुचत नाही, कष्टाशिवाय दुसरं सुचत नाही, परिस्थितीला कधी खचत नाही, अशी इमानी सरळ साधीने भोळी, रानात तुडवत चाले रात्र काळी, अंगात फाटकी चोळी, डोईवर मोळी. पाहिलेली आईसारखी एक बाई, पाहिलेली आईसारखी एक बाई, दाट काळो कापत घराकडे जाई, चौरत मोळी चाले ओढत शेळी, रानात तुडवत चाले रात्र काळी, अंगात फाटकी चोळी, डोईवर मोळी. वर्षातून संसूद आला तरी, वर्षातून संसूद आला तरी, आवडीनं खाई चटणी भाकरी, ना पुरणपोळी फक्त भाकरी शिळी, रानात तुडवत चाले रात्र काळी, अंगात फाटकी चोळी, डोईवर मोळी. दारिद्र्यासून हार नाही मानली, दारिद्र्यासून हार नाही मानली, जिद्दीनं स्वाभिमानाला धार आणली, तुझ्या कष्टाला अर्पण कवितेच्या ओळी, रानात तुडवत चाले रात्र काळी, अंगात फाटकी चोळी, डोईवर मोळी, डोईवर मोळी.
अरे गणित चांगलं जुळवलं पण लाईट येत नाही काय.